हो हो, थकल्यावर आहे का नाही? तसं नाही मारत सध्या.
ते जरा कमी ऐकू येते हो, कमी ऐकू येते. जर जोरान बोलत नाही.
चिल्ला के बात करनी.
हम्म.
हे जे गोर आहे, या गोऱ्याला काहीतरी दुखापत आहे आणि दुखापत बरं करायसाठी पाडण्याची आयडिया आहे.
शिंगे काढ.
एका माणसाला बैल खाली पडत नाही, पण ही खाली पाडायची आयडिया आहे. म्हणजे ती हे पा, खाली पडला,
इकडं पाडा.
उठा उठा उठा
उठवा दे.
खाली पडला पा.
उठवा
उठा उठा उठा.
हे पाडायचं म्हणलं तर गोरा पडला नसता
उठवा उठवा दे.
तसं नाही, उठवा तुम्ही.
खाली.
काय काय करता?
नाही असं उठवा.
उठा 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 उठा.
सोडा दे.
काढील. हां, उठवा उठवा. हां, पिळा घेऊन दे. पिळा. माझ्याकडे थांबा थांबा. इकडं इकडं इकडं.
पाडा.
हां, बस. जरा शपथ.
शेताळाचं का?
पाय पाय थांबा. दाबून धरा पाहून. तुम्ही आज काम धरले.
पाय बांधून घ्या त्याचे.
तेच करायचंय. खाली बसू शंभर पाय दाबून धरा. मान कच्ची लगे. बर, मान
ओ मान दाबून धरा पक्की त्याची.
अरे.
पक्के.
पाय.
काय तुझं? हो पाहुणे, तुम्ही कुणी आणा. तुम्ही दोघं बसले जाऊन.
नाही, ठेकाण्यात नाही, मी तिकडे म्हटलं गावाला जा.
कुंकून द्या खालून.
लात मारू नये म्हणून हे पाय बांधायचे, म्हणजे पाय झटकणार नाही आणि माणसाला लागणार नाही. आपण दवाखान्यात गेलो ना,
थांबा थांबा थांबा. तसं नका करू पाहुणे, तसं नका करू ना.
तस ना करू.
एकच पाय द्या फक्त.
आपण दवाखान्यात गेलो की डॉक्टरही सुद्धा आपल्याला पक्क दाबून धरतात आणि इंजेक्शन देतात. तर इंजेक्शन आपली तब्येत बरोबर बरी होण्यासाठीच करतात. या गोऱ्याला वाटत असेल की मला का बांधणं झालं, पण त्याची तब्येत बरोबर करायची आहे आपल्याला.
लगेच गावाला जाते.
धर शंकरदा. थांबा थांबा, सोडू नका सर. तंग दाबून धर त्याला.
झालं झालं झालं.
आता चारही पाय एका जागी केले म्हणजे ते पाय हलवत नाही.
शेपूट टाचलांड आहे कोणतं? टाचलांड आहे.
ते पाय मार.
पण तंग धरा.
पाय नाही तर आमचे कपडे खराब आहेत नाही. खराब होणार कोण येतात का?
दाखव, मी धरतो पाय.
बरं असं.
हे पाय तुझा.
आणि म्हणा नाही गाडी बाबा आमची.
काय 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 ते?
शिंग काढायची ती.
शिंग काढायची का? ते वीस तेच
गडी तू इथे येडा. तू तू चप्पल काढा पाहिजे. चप्पल काढा मित्र पाहिजे. चप्पल काढून सोडून
काय ती तू धर बरं.
तू धरणार बाबा, धरणार. 5 मिनिटात काढू मी.
हे धर दाब.
10 मिनिटात माझ्या इकडे तिकडं.
हो ना. तंग पाहिजे ती याच्यावर.
नीट दाब.
आता दाबून धर. हा शंकरदा,
गोऱ्याच्या शिंगाचे खोबळे काढायचे याचं कारण असं आहे की बैल होंडा होत नाही.
होल्डे होते, पुढे चालून विकायला सोपा जातो, हाटकाला विकायचं काम पडत नाही.
हां, बस एका बैल एका निघला खोबळा.
नाही निघला अजून.
लय लय नका हे करू.
तुम्ही धरा, तुमची शूटिंग करा.
तुम्ही ती शूटिंग काढा लागते, ते करतात बरोबर काही नाही. ऐक रे,
समोरून काढा, समोरून भारी दिसते.
तिकून पुढून काढा.
तर तिकडून माझ्या
एका शिंगाचा निघला खोबळा, आता सगळा ओके केला त्या माणसांनी.
येस, ठोकर घाला ना इधर बाई.
पहिले घातलेली आहे काहीतरी घालून आलं होतं हे गोळ्या गोळे
काय पाय दाबून धर शंकरदा.
तुमच्या इकडं जर असं बैलाचे खोबळे काढतात किंवा नाही काढतात ते आम्हाला कळवा, आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहता ते सुद्धा कळवा.
तुम्ही सुपारी
अरे
हा
माणसाला इंजेक्शन टोचलं की आपण अरे बापरे अरे मायो म्हणतो. मुक्या जनावराला सुद्धा तकलीफ होते, पण नाईलाज तो शेतकऱ्याला काम करावं लागत असतंय. खोबळा आहे, खोबळा काढला जातो तो खोबळा. आणि तुम्हाला जर हे काम जमत नसेल तर तुम्ही करू नका. ज्या माणसाला ते काम करते त्याच माणसाला बोलवा. खूप नाजूक काम आहे.
परफेक्ट म्हणजे काय मजा की काय सोपं आहे कधी ठीक आहे.
मजा घे कधी.
उकंड्या फुकंड्या का मग
नाही ना, अंदाज ते ना डायरेक्ट कापणं.
अंदाज म्हणजे काय?
नवीन माणसाला त्याला जमतो का ते?
नाही ना, कुंडी कुंडी इतका किती टाईम घातला असता.
उकंडी इथं उकंड्यानं काढली होती तर गोरे लाल झाली ती रक्त नाही.
आता याच्या सगळ्या खोबळे काढणं झाले आणि ओके झाला. आता हे बैला सोडायचे.
रक्त बंद करून राहिले.
नाही नाही नाही, रक्त बंद करून.
रक्त बंद करून
फक्त आता जे रक्त येतंय, आता आपल्यालाही सुद्धा लागलं की थोडंसं कितकं तितकं रक्त येतंय, पण आता ते रक्त बंद होणार आहे. त्यांच्याजवळ एक औषध आहे रक्त बंद होण्याचं.
गाडी गाडी
नाही.
तुम्ही सोडा. सोडू का? तुम्ही राहून धरून राहा, तुम्ही धरून राहा.
हो.
सोडा हे.
सोडणं झालं त्याला आता. आपल्याला जर असं लागलं तर आपल्याला सहन होत नाही. मुके जनावरांना कोणाला सांगायचं? आपण शेतकरी असल्यामुळं आपल्याला समजत नाही का ढोराला काय झालं काय नाही, आपण स्वतः ओळखायचं.
घरातून पाणी आणलं टाकीत.
पाणी का?
जास्त ती चाबी नाही. बाटली तिथं आत त्याच्यात ती बाटली छान टाकीत.
कधी होत का खाली? धरा बांधा या. फक्त एक खाजू देऊ नका आता. याला बांधा.
या खुट्याला का बांधा? खुट
त्याच्यामध्ये बांधून.
इथं का बांधा?
बांधा, या खुट्याला बांधा बरं. खुट्या, या खुट्याला बांधा. मस्त खुट्याला बांधा. या खुट्याला बांधा.
झालं आता त्याचं काम झालं.
झालं, रक्त निघलं.
5-10 मिनिटात रक्त निघलं, सगळं झालं आता त्याचं. तुमच्या तिकडं असं करतं का सांगा. शिंगाचं करावं लागतंय, पण ते करणं योग्य आहे का नाही ते सुद्धा आम्हाला कमेंट करून कळवा आणि जेणेकरून व्हिडिओ मात्र शेअर करा.